जर अचानक बिबट्या तुमच्यासमोर आला तर? कल्पनाही करवत नाही, पण जर खरंच असं झालं तर काय करावं? बिबट्या हा अत्यंत लाजाळू प्राणी आहे, त्यामुळे तो समोरासमोर यायला टाळतो. पण जर अचानक बिबट्या तुमच्यासमोर आलाच तर मात्र धोका वाढू शकतो. अशा वेळेस पळून जाऊ नका, कारण बिबट्या हा अत्यंत वेगवान प्राणी आहे आणि पळणाऱ्या प्राण्यांवर तो पटकन झेप घेऊ शकतो. त्याऐवजी आपले दोनही हात असे वर करा आणि स्वतःला बिबट्यापेक्षा मोठे दाखवण्याचा प्रयत्न करा. जोरात आरडाओरडा करा, जेणेकरून बिबट्याला आपल्यापेक्षा मोठा आणि ताकदवान प्राणी आपल्या समोर उभा आहे असे वाटेल आणि त्यामुळे तो मागे हटू शकतो. जर बिबट्या तुमच्यापासून दूर असेल तर त्याच्याकडे पाठ न करता हळूहळू मागे सरका. झाडावर चुकून सुद्धा चढू नका, कारण बिबट्या अगदी सहजपणे झाडावर चढू शकतो. जंगलाजवळ किंवा बिबट्या प्रवण क्षेत्रात राहणाऱ्या लोकांनी रात्रीच्या वेळेस शेकोटीप्रमाणे आग लावा, जेणेकरून वन्यजीव आसपास येणार नाहीत. डोक्याच्या मागच्या बाजूला मानवी मुखवटा म्हणजेच मास्क घातला तर पाठीमागून हल्ला होण्याची शक्यता कमी होते. घराबाहेर पडताना शक्यतो एकटे पडू नका, ग्रुपमध्ये बाहेर पडा. लक्षात ठेवा, बिबट्या हा माणसांवरती कधीच शिकार म्हणून हल्ला करत नाही. हा, जर त्याला भीती वाटली तर तो नक्की हल्ला करू शकतो. त्यामुळे जर हल्ला होण्याची शक्यता असेल तर सर्वात आधी स्वतःची मान वाचवा, कारण बिबट्या हा सर्वात आधी मानेवरच झेपावतो. शेवटी थोडक्यात सांगायचं झालं तर पळू नका, घाबरू नका, लपू नका. स्वतःला मोठे दाखवण्याचा प्रयत्न करा, शांत रहा आणि हळूहळू मागे हटा. सावधान रहा, सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. समजलं? काळजी घ्या.